आई जीवदानी माते की
जय. एवढ्या लांब ओळख कशी काय तुझी? तर गाईज, आता आमचं दर्शन झालंय, मस्त झाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर चाललोय आम्ही जीवदानी आईच्या दर्शनाला. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, अजून शेवटपर्यंत बघा. तर माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर पहिला सबस्क्राईब करा. चला तर आता निघतोय आम्ही.
एक गाडी आम्ही घरीच ठेवू, कारण की ती पप्पाला लागेल. तर एक गाडी घेऊन आम्ही ट्रिपल सीट. कंचे पोलिसांनी थांबवलं, त्यांना बोलू आम्ही, साहेब सॉरी.
युट्यूबर आहे.
युट्यूबर आहे आम्ही.
Mahesh Vadu channel subscribe करा.
हा, दाखवा मोबाईल तुमचा. त्यांचा मोबाईल घेऊन आम्ही सबस्क्राईब करू, सगळा करू, लाईक पण करू. छत्री बित्री आहे.
तिकडं निघलो तर चला.
कमी लांब आहे त्या आतमध्ये.
काय?
भाडा खपवण्याच्या पेक्षा पेट्रोल खपवा काय.
काय एवढा लांब आहे?
द्या ना आतमध्ये द्या.
काय?
हा आमचा राम मंदिर.
हाय.
गावदेवी मंदिर.
मरी आई. चला येतो.
चला तर आता आम्ही, ही आमची शाळा, पहिलीपासून 12वीपर्यंत मी शिकलेलो शाळा. आता आम्ही लागलोय हवा टाकायला गाडीमध्ये, हवा कम आहे म्हणून, कारण की आम्ही तिघं एक गाडीवरती आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवतोय इथे सर्वात फेमस टेम्पल म्हणून ठाण्याची ओळख आहे जगन्नाथ टेम्पल. आपला गायमुखला आहे हा मंदिर. तर तुम्ही बघू शकता, तेवढा झूम करता येईल, पण दिसायला तर दिसणार नाही. हा जय जगन्नाथ टेम्पल आहे. तर तुम्ही नक्कीच या प्लेसला व्हिजिट करा, खूप चांगला आहे आणि खूप ही चौपाटी.
लोकांची चौपाटी.
गाईस, आम्ही आता पोचलो इथे. बघू शकता, हा चांगला प्लेस आहे तसं बघायला गेलो तर. तर बाय, उद्या भेटू.
तर मित्रांनो, इकडे खूप
सो गाईस, आता आम्ही निघालो. भेटू आता पुढे. बघूया आता कुठे थांबायला भेटतोय का नाही, नाहीतर डायरेक्टली आता जीवदानी आईच्या भेटीला जाऊ. चला, बाय बाय.
ब्रिजवर चाललो बापाण्याचे.
मी आता विरार फाट्याला पोचलोय आणि थोड्याच वेळाने आम्ही पोचू जीवदानी आईच्या मंदिरात जवळ आणि तुम्हाला दाखवूच तर काय आहे आणि काय नाही. आणि आम्ही पाच पायऱ्यांजवळ जाणार आहे जुन्या रोडने, तर तुम्हाला फुल व्हिडिओ बघायला भेटेल. तिथे गेल्यावर तुम्हाला चांगला प्लेस दाखवू, कारण की ते गाड्यांचं क्राऊड वगैरे आहे ना, त्याच्यामुळे आम्ही जास्त शूट वगैरे करत नाही. सो प्लीज समजून घ्या काय. चला आपण जीवदानी माऊलीचा डोंगर दिसतोय. बघा इकडे डोंगर आहे. जास्त गाडी. आई जीवदानी आईचा डोंगर.
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय, पाच पायऱ्यांवरून वरती चढतोय. हे बघा.
आम्ही एक एक पायरी पायरी आता चढून जाऊच, कारण की या आम्ही जुन्या पाच पायरींवरून चाललो आहे गाईस. तर बघा.
तोय पायऱ्यांवरती. तर अजून वरती तुम्हाला भारी व्ह्यू दिसेल, तो पण दाखवतोय वरचा व्ह्यू. तर तुम्हाला माहितीच आहे, सर्वात पुढे मीच असतो, अजून सर्वात मागे दीपकदा असतो.
तर हे बघा आपल्यांना.
आई जीवदानी माते की
जय. आई.
आयलो.
चला आता आयलू ते.
चढा. YouTube, YouTube.
काय चाललंय?
mahesh_vadu.
ए प्रशांत, तू बोलेगा.
mahesh_vadu.
या बोल.
वाडू.
या बोल की काय झाडे, काय
काय डोंगर, काय तो आईचं मंदिर.
मंदिर.
सगळा कसा?
काय त्या शिड्या.
ओके मध्ये.
आता प्रशांत.
या या, थांबलो.
हे तुझे 500 रुपये दिले तुला मी.
हा, पी, मजा कर.
दे, दे, दे. मी आता आयलो तुझी वाटे दे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
कमेंट.
आणि कमेंट करा.
कोंबडीचा वास येतो, बघ, कोंबडीचा वास येतोय.
वरती पब्लिक चालले, दिसते का गाईस? बघा.
ती बघ किती पब्लिक. चला.
चला आता आम्ही पण तिथेच चाललोय. चा हिरो लंगड्या धावत चढतोय. अजून 10 पायऱ्या धावतोय, अजून बसतोय, मस्त आराम करतोय. आमची वाट बघेल आता थोड्या वेळात. आणि आम्ही त्याच्याजवळ गेलो तर परत उतरेल ना पलेल. हा बघ काय व्ह्यू मस्त दिसतोय. अजून वरतून मस्त येईल. चला तर वरतून पण दाखवेल.
हवा वगैरे लागायला लागले गाईस.
हा बघा वरतून काय मस्त व्ह्यू. अजून तर एवढा वरती जायचंय, तो पण दाखवतो तिकडनं कसा व्ह्यू दिसतो तो. इथे क्रिकेट खेळतात.
असं आहे ते. कळलं का?
अजून इकडे खदान आहे,
राजकारण आहे.
इकडे बीच पण दिसतो.
वरप पाडायचं आहे.
असेल जमात की आपली गाई आहे, तुम्हाला काम सगळं मिळेल.
हो.
माऊलीचं दर्शन होते मावशी.
फुल धमाल काय राडा राडा ना.
चढून दे.
पहिला वरती वरती.
आया जीवा वाहिले.
काय टायर पंक्चर जायला हवा भरून यायचा.
टायर पंक्चर झालं वाटतं.
चल अंशी या.
हे बघा, दोन दोन नाही, एक मैत्रीण आहे वाटतं, एक मित्र आहे. दीपक दा, एवढ्या लांब ओळख कशी काय तुझी?
आपली ओळख काय नाही सांग.
अरे आम्हाला पण बोल ना.
आपली ओळख काय नाही, अरे अख्खी दुनिया ओळखते आपल्याला.
काय डायलॉग मारला भाईने हाड. माणसा सोडून ना डायरेक्ट कुत्री वलगत दीपक दादाला. तर दीपक दा काय बोलत होता, बोलू शकतोस? दीपक दादा, काय बोलायचंय तुला? एवढी इज्जत भावना पोचल्या का? एवढी इज्जत काढली तर दीपक दा काय बोलणार आहे? काय व्ह्यू आहे. मला आज माहिती पडलं तुने आवडा मित्र कमावून ठेवलं विरार एरियामध्ये पण. फक्त कुत्र्यांशी, फक्त कुत्र्यांशी. तेव्हा या वर्षी दीपक दादा एकटा आलाय, पुढच्या वर्षी तरी जोडीने बोलव.
तू का?
नाही, तुला, तुला, तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
हा, मी देवलाजवळ पोचतोय थोड्या टायमाने. आरतीचा तर आवाज येतोय. आरती देतोय. पे करायला लागले आता. किती करतो?
ओ भाई साहब.
किती?
इधर आओ, इधर आओ, सब लोग हाथ धो लो.
250.
सुद्धा आला.
तर गाईज, आत्ताच आमचं दर्शन झालंय, मस्त झाला. तर आता आम्ही वरती आलोय, तरी पब्लिक बघू शकता तुम्ही केवढी आहे. अजून तर खूप आहे देवळात, पूर्ण भरलेलं आहे गाईज. तर आता आम्ही वरती बसू थोडा टाइम, मग जाऊ घरी. घरी जायचं का कुठं फिरायला जायचं? तवा तर तवा. बघा वरतून काय मस्त. आजचा व्ह्यू गाईज. धुक्का जाम पडले. तर आता आम्ही एक्झिट करतोय. पूर्ण विरार वसई पूर्ण दिसतो. या तुम्ही पण, खूप चांगलं आहे वरतून व्ह्यू. हे बघा कैसे थांबलेत. बघा ते काहीच पाऊस पडायला लागलाय, खूप जोरात आलाय.
आणि आता इकडे येईल.
हल्लो हल्लो. अजून इकडनं ट्रेन चालले. पूर्ण व्ह्यूज दिसतो. अरे बघ काय मस्त वाटतो हा गाईज वरतून पाऊस बघायला.
काहीच बघा.
नको नको, हे काही नको करू.
हो गेला.
गेला नाही.
मग तर मित्रांनो, आता आम्ही खाली उतरलोय. तर आता जातोय आता घरी, बघतो आईच्या घरी जातोय, म्हणजे आजीच्या, कारण की आज एकटीच आहे ना, मग तिकडे जाणार, मग त्याच्यानंतर घरी जाणार. तर चला तर मित्रांनो, आत्ताच घरी आलो. अजून माझ्या फोनची चार्ज खपलेली, त्यामुळं मी शूट नाही केला जास्त येताना, कारण की माझ्या फोनची चार्जच खपलेली. तर चला मी ब्लॉगला इथेच एंड करतोय. ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये बोला. अजून सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, अजून लाईक पण करा. चला तर बाय.